नमस्कार. आता डॉक्टरांनी भूमीला सांगितलेलं असतं की डॉक्टर संकर्षण अधिकारीच फक्त तुमच्या नवऱ्याचा जीव वाचवू शकतो, त्यांना तुम्ही घेऊन या तरच तुमच्या नवऱ्याचा जीव वाचेल, कारण तुमच्या नवऱ्याचं रक्त थांबतच नाही आहे. आता ही गोष्ट रागिणी ऐकते आणि रागिणी म्हणते काही झालं तरी या भूमीला कोणताही डॉक्टर मिळता कामा नये, कोण तो संकर्षण अधिकारी आहे तो तर अजिबात मिळता कामा नये. तेव्हा पौर्णिमा म्हणते पण आता ही भूमी जिवंत राहिली आहे, ती आकाशला नक्की बरं करण्याचा प्रयत्न करणार. शट, असं का झालं, आपला प्लॅन फसला, या आकाशबरोबर ती सुद्धा जायला पाहिजे होती. तर आता रागिणी म्हणते नाही, तो आकाश पण जाणार आणि आकाशच्या धक्क्याने ही भूमी पण जाणार, तरच या महाजन प्रॉपर्टीची मालकीन मी होऊ शकते. त्यां तिला एकही डॉक्टर मिळता कामा नये, कोणताही डॉक्टर आकाशचा उपचार करण्यासाठी, ट्रीटमेंट करण्यासाठी आला नाही पाहिजे, असं रागिणी बोलत असते. तर आता भूमी ही संकर्षण अधिकारीच्या घरी येते आणि त्याच्या बायकोचा समोर फोटो बघून तिला धक्काच बसतो. ती म्हणते ह्या यांचा फोटो इथे कसा? तेव्हा संकर्षण अधिकारी म्हणतो की हीच माझी बायको, जिचं आता ॲक्सिडेंट झालं, ॲक्सिडेंटमध्ये गेली ती माझी बायको होती. ते ऐकून भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते काय? तेव्हा डॉक्टर संकर्षण अधिकारी म्हणतात हो. भूमी म्हणते डॉक्टर माझं तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, माझ्या नवऱ्याचा जीव धोक्यात आहे, त्याचं ब्लिडिंग थांबत नाही आहे आणि तुम्ही चला ना प्लीज डॉक्टर, त्याचा जीव वाचवा, काही करा त्याचा जीव वाचवा, मी तुमच्याकडे पदर पसरते. ही बघा माझी छोटी मुलगी आहे, माझ्यासाठी नाही पण माझ्या मुलीसाठी, तिच्या वडिलांचा जीव वाचवा प्लीज डॉक्टर, काही करा तुम्ही चला. तेव्हा आता तो तयार होतो. लहान मु मूल बघितल्यामुळे तो लगेच तयार होतो आणि तो आता हॉस्पिटलमध्ये येतो. आता भूमीसोबत डॉक्टर आलेले बघून रागिणीला धक्काच बसतो. आता डॉक्टर संकर्षण अधिकारी आकाशच्या इथे येतो आणि बघतो तर काय आणि म्हणतो आकाश, आकाश महाजन. तेव्हा भूमी म्हणते म्हणजे डॉक्टर तुम्ही यांना ओळखता? तेव्हा संकर्षण म्हणतो कोण नाही ओळखणार याला, अहो हा माझा चांगला फ्रेंड आहे. ते ऐकून भूमीला बरं वाटतं. भूमी म्हणते प्लीज मग डॉक्टर तुमच्या फ्रेंडला तुम्ही बरं करा. तेव्हा तो म्हणतो हो ऑफकोर्स, मी माझ्या मित्राला नक्कीच वाचवणार. आता ते ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिणी म्हणते अरे बापरे, हा डॉक्टर आकाशचा मित्र निघावा, आता काही खरं नाही, तो आता आकाशला आकाश पाताळ एक करेल पण वाचवणार. आणि ही भूमी तर आहेच देवाचा धावा करायला, आता काय करायचं आपण? तेव्हा पौर्णिमा म्हणते संपलं आई, सगळं संपलं, आता आपण एवढा मोठा प्लॅन करून काही उपयोग झाला नाही. तेव्हा रागिणी म्हणते तोंड बंद ठेव, असं कसं संपलं, मी असं संपूच देणारच नाही, सगळी प्रॉपर्टी जोपर्यंत माझ्या हातात येत नाही तोपर्यंत काहीच संपलेलं नाही आहे, मी अशा कुरघोडी चालू ठेवणारच, आज नाही मेले पण पुढच्या वेळेस नक्की मरतील दोघं पण, याची मी चांगली व्यवस्था करेल. आता रागिणीच्या नाकावर टिचून डॉक्टर संकर्षण अधिकारी आकाशवर ट्रीटमेंट करत आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.